नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे हरभरा बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या आजचे हरभरा बाजारभाव. आज आलेला महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव. पहिली बाजार समिती दुधनी हरभरा लोकल, आवक 113 क्विंटलची, कमीत कमी दर 5000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5246 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5435 रुपये क्विंटल. सिंधी सेलू हरभरा लोकल, आवक 774 क्विंटलची, कमीत कमी दर 5450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5650 रुपये क्विंटल. काटोल हरभरा लोकल, आवक 450 क्विंटलची, कमीत कमी दर 5100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5439 रुपये क्विंटल. सेनगाव हरभरा लोकल, आवक 43 क्विंटलची, कमीत कमी दर 4900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5300 रुपये क्विंटल. यावल हरभरा लोकल, आवक 1246 क्विंटलची, कमीत कमी दर 5130 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5190 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5210 रुपये क्विंटल. कर्जत अहमदनगर हरभरा लोकल, आवक 62 क्विंटलची, कमीत कमी दर 4800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5100 रुपये क्विंटल. वरोरा हरभरा लोकल, आवक 160 क्विंटलची, कमीत कमी दर 5250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5350 रुपये क्विंटल. कोपरगाव हरभरा लोकल, आवक 46 क्विंटलची, कमीत कमी दर 5001 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5330 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5361 रुपये क्विंटल. सावनेर हरभरा लोकल, आवक 160 क्विंटलची, कमीत कमी दर 5200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 5460 रुपये क्विंटल. वणी हरभरा लोकल, आवक 165 क्विंटलची, कमीत कमी दर 5515 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5540 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5565 रुपये क्विंटल. वर्धा हरभरा लोकल, आवक 210 क्विंटलची, कमीत कमी दर 5275 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5595 रुपये क्विंटल. उमरेड हरभरा लोकल, आवक 3237 क्विंटलची, कमीत कमी दर 5350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5520 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5660 रुपये क्विंटल. मुंबई हरभरा लोकल, आवक 761 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8800 रुपये क्विंटल. नागपूर हरभरा लोकल, आवक 2623 क्विंटलची, कमीत कमी दर 5211 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5501 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5522 रुपये क्विंटल.
परभणी हरभरा लोकल आवक 190 क्विंटलची, कमीत कमी दर 5300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5325 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5350 रुपये क्विंटल. लासलगाव हरभरा लोकल आवक 60 क्विंटलची, कमीत कमी दर 4301 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5240 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5400 रुपये क्विंटल. अमरावती हरभरा लोकल आवक 1305 क्विंटलची, कमीत कमी दर 5250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5344 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5439 रुपये क्विंटल. जालना हरभरा लोकल आवक 2298 क्विंटलची, कमीत कमी दर 5000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5574 रुपये क्विंटल. उमरखेड हरभरा लाल आवक 310 क्विंटलची, कमीत कमी दर 5460 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5600 रुपये क्विंटल. मुरुम हरभरा लाल आवक 31 क्विंटलची, कमीत कमी दर 5300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 5861 रुपये क्विंटल. मुखेड हरभरा लाल आवक 28 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 5600 रुपये क्विंटल. जळगाव हरभरा लाल आवक 44 क्विंटलची, कमीत कमी दर 8305 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8305 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8420 रुपये क्विंटल. धुळे हरभरा लाल आवक 352 क्विंटलची, कमीत कमी दर 5000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 5560 रुपये क्विंटल. लातूर मुरुड हरभरा लाल आवक 187 क्विंटलची, कमीत कमी दर 5000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5400 रुपये क्विंटल. तुळजापूर हरभरा काट्या आवक 75 क्विंटलची, कमीत कमी दर 5200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5400 रुपये क्विंटल. मालेगाव हरभरा काठ्या आवक 36 क्विंटलची, कमीत कमी दर 4661 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5191 रुपये क्विंटल. जळगाव हरभरा काबुली आवक 23 क्विंटलची, कमीत कमी दर 6150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6315 रुपये क्विंटल. लासलगाव हरभरा काबुली आवक 43 क्विंटलची, कमीत कमी दर 3801 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5470 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5500 रुपये क्विंटल. जालना हरभरा काबुली आवक 232 क्विंटलची, कमीत कमी दर 5800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8025 रुपये क्विंटल. सोलापूर हरभरा गरडा आवक 61 क्विंटलची, कमीत कमी दर 5385 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5415 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5420 रुपये क्विंटल. जळगाव म्हसावद हरभरा चापा आवक 156 क्विंटलची, कमीत कमी दर 5050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5075 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5100 रुपये क्विंटल. जळगाव हरभरा चापा आवक 30 क्विंटलची, कमीत कमी दर 5295 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 5300 रुपये क्विंटल. जळगाव हरभरा बोल्ट आवक 99 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6420 रुपये क्विंटल. करमाळा हरभरा लोकल आवक 103 क्विंटलची, कमीत कमी दर 4900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5200 रुपये क्विंटल. कारंजा हरभरा लोकल आवक 1820 क्विंटलची, कमीत कमी दर 5620 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5620 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5775 रुपये क्विंटल. चाळीसगाव हरभरा लोकल आवक 80 क्विंटलची कमीत कमी दर 4955 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5154 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5188 रुपये क्विंटल. चंद्रपूर हरभरा लोकल आवक 80 क्विंटलची कमीत कमी दर 5200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5335 रुपये क्विंटल. पुणे हरभरा लोकल आवक 42 क्विंटलची कमीत कमी दर 7300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8500 रुपये क्विंटल.